नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र, जय शिव, जय शिवराय, जय हनुमान, जय मल्हार. आज आहे शनिवार. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांना जय मल्हार, जय बाळोमा. बाळोमाच्या नावानं चांगलं. बघा, आता झालेले संध्याकाळ, जवळजवळ 5 वाजत आलेले आहेत आणि संध्याकाळच्या वेळेस मेंढ्या चरतायत. बघा कसं वाळलेलं गवत खातात. आता चाललेत आपण गवतावरून चारून, म्हणजे गवत टाकलं होतं झेंडूमधून बाहेर काढून, झेंडू खुरपला होता. तर आज 10-11 वजे गवताचे काढून टाकले बाहेर आणि चारलेत. आणि आता बघा कसं वाळलेल्या गवतावर मेंढ्यांचा ताव चालू आहे. आणि चाललं आहे आपलं नेहमीप्रमाणे. आता वाडा लावून आलो आहे, म्हणजे वाघूर लावून आलेलो आहे. आणि आता जायचे आपल्याला <clears throat> मेंढ्या कोंडायला घेऊन. तर संध्याकाळच्या वेळी म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा आणि व्हिडिओ टाकावा. आज काय व्हिडिओ बनवला नव्हता आपण सकाळी, <clears throat> तर आत्ताच बनवला आहे. आणि बघा आपलं लालू, लालू चरवतोय आपला. आवाज कमी करे. लालू चरवतोय. आणि कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर कालचा पण व्हिडिओ बघून घ्या. एक कुत्र्याचं पिल्लू आणि त्याची आई, दोघांचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे काल. तर काल जो कोणी नसेल व्हिडिओ बघितला तर ते बघून घ्या. मस्त छान असा व्हिडिओ आहे. आणि इथे शेजारी आहेत कांदे, मेंढ्या चरतायत. तर बघा आपली ही आहे कोकरू आणि हा आहे आपला राजा जावळी. कोणी बालिंगा म्हणतो, कोणी जावळी म्हणतंय. तर बघा हा राजा कसा आलाय पुढं चरायला. त्याला तो म्हणतोय थोडक्यात का माझा व्हिडिओ मला घ्या व्हिडिओमध्ये. असा आलाय आपल्या पुढं आणि चरत आहे. लांब होता पण आलाय जवळ. आणि आपली तुम्हाला बऱ्याच दिवसापासून आपल्या गौरीचे काही व्हिडिओ दाखवला नाही. म्हणजे आपल्या मेंढीचं नाव गौरी आहे. तर बघा गौरी कशी पळत येते. तर तिला आवाज देतोय मी. तर बघा तिकडं दिसते का चरत आहे. कुठं चरते, कुठं चरते, मला कॅमेऱ्यात त्या शिळीच्या पलीकडून चरते बरं का. गौरी, गौरी चल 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 चल, धर, चल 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 चल. तर बघा आली, बघा कशी कशी थाटात चालली बघा. तर चरत होती छानपैकी आणि आली आता बघा. काय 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 लागत. तर बघा कसं तिला वाटलं काहीतरी खायलाच देते असं. आणि बघा तिची तिची मुलगी पण आली. तर दोघी पण मायले की आल्यात. बघा बघा मी कसं पाठीमागं चाललो, माझ्या पाठीमागं चालत हो. लांब आता, बास बास, अगं काय नाही खायला, जा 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 जा. दोघी पण कशा मायले की बघा, ही गौरी आणि ही तिची लावर आहे. तर दोघी जणी ते. आणि पण लालू आलाय आणि शेळी पण आलेली. हे चौघांना आहे बरं का सवय आपल्या अशी, बोलावल्यानंतर येतात ते. तर लालू, गौरी, तिची मुलगी म्हणजे तिचं कोकरू आणि एक शेळी आपली बुरकी. तर असे तिघंजणं चौघंजणं येतात नाही का. लांब बकरा असल्यानंतर आपण त्यांना आवाज दिला का ते चौघंजणं पळत आले, बाकीचे पण बकरे येतात. म्हणजे मग आपल्याला थोडंसं मदत होते नाही का. मेंढ्याचा कुठं लांब गेल्या काय झालं तर हाय आवाज दिल्यानंतर येतात नाही का त्या. मग असं असती मेंढ्या वळायची एक टेक्निक असते अशी, तुम्हाला सांगितली अशी. तर त्यांना चार दोन मेंढ्यांना सवय लावायची, आपल्या पाठीमागं दिल्या आल्या यायची आवाज दिल्यानंतर. मग ते चार दोन आल्या का बाकीच्या पण त्यांच्याबरोबर आपल्याबरोबर पाठीमागं येत असतात. हे बघा, ही शेळी एक आहे आणि लालू पण आहे. चल ग चल दर. तर बघा बघा कशी, हे बघा इकडून गौरी आली आणि इकडून ती आली आणि बघा दुसरी पण शेळी आलेली. असं असते रोजचं त्यांचं हे, म्हणजे आपल्याला थोडंसं मदत होती नाही का वळायला. लांब गेल्यानंतर आवाज दिल्यानंतर मग ते येतात आपल्याजवळ. लालूला अजूनही वाटते, लालू काय रे पळ पाठीमागं. लालूचं शिंग पण मोडलं बरं का आपल्या त्या दिवशी. कसं काय मोडलं काय माहिती. मी फ्लावरचं वावर होतं चारायला आणि मी पार रानात गेल्यावर बघितलं तर रक्त येत होतं आणि म्हटलं कसं काय मोडलं. मी गेलो तिकडं पाण्यावर तर रक्त येत होतं, बघितलं पण शिंग मोडलेलं होतं. माहितीच नाही कसं, कळलंच नाही कसं काय. मला वाटतं जावळ्याबरोबर टक्कर करत होता तो, त्याच्यामुळं मोडला असं. बघा किती बाम टाईप पळतोय बाहेर. तर मला आवडतात बरं का असे लाल कलरचे. बघा शिळी आणि बोकड्या दोघं जणं आहेत, लालू आणि ती लाली, दोघं जणं. कलर खूप मला अशा कलरचं शेळ्या आवडतात म्हणून मी ठेवले ते दोघी जोडी ठेवलेली. आणि चालतंय आपलं आता असंच हे. तर बघा आता थोडा करतो व्हिडिओ मी बंद, म्हणजे पूर्ण व्हिडिओ होत आहे आपल्या पण. आणि आता थांबू याच ठिकाणी. सर्वांना रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांगलं. कसं काय वाटतो व्हिडिओ नक्कीच आपलं कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांगलं. बघा कसं वाटतं व्हिडिओ, एकदा पूर्ण दाखवून घेतो. तर बघा दिवस सूर्य गेलेला आहे मावळतीला तिकडं आणि चला त्यात बाकीच्या मेंढ्या पण आपल्या अशाच. तर थांबू याच ठिकाणी. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.